ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाशिवरात्रीला गौतमी पाटील यांचा कार्यक्रम ठेवण्याच्या हालचाली, सुनील कुरुंदवाडे यांचा दूजोरा. कुरुंदवाड येथे 8 मार्च रोजी महाशिवरात्री यात्रा संपन्न होणार आहे. या पार्श्वभूमीवर येथील कुरुंदवाड बचाव कृती समितीकडून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांचा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्याचा निर्धार केल्याचे कृती समितीचे अध्यक्ष सुनील कुरुंदवाडे यांनी बोलून दाखवला.
कुरुंदवाड येथील महाशिवरात्री कृष्णावेणी यात्रेला गेल्या 100 वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी महाशिवरात्री यात्रेनिमित्त जनावरांचे तसेच कृषी प्रदर्शन भरवण्यात येते. यावेळेला कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीकडून सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात व्हावे व या यात्रेला भव्य दिव्य स्वरूप यावं यासाठी लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांचा कार्यक्रम ठेवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.
कुरुंदवाड शहराची ऐतिहासिक यात्रा येत्या 8 मार्च रोजी आहे. या 8 मार्च रोजीला यात्राचं महत्व आणि यात्रा कमी झालेली आहे, ते वाढावं, महत्व वाढावं, तसेच सांस्कृतिक कार्य, सांस्कृतिक जे कला वाणिज्य जे विभाग आहे ते वाढावा, कलेला महत्व यावं, यासाठी आम्ही कुरुंदवाड शहराच्या वतीने म्हणजे कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीने आम्ही प्रसिद्ध नायिका म्हणजे नृत्य नायिका गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आणणार आहोत. या कार्यक्रमाला जी शासनाची जी परवानगी लागणार आहे जिल्हाधिकाऱ्यांची आणि SP साहेबांची, ही रीतसर परवानगी काढून आम्ही हा शो कुरुंदवाडमध्ये लावणार आहे. यासाठी लवकरात लवकर सगळ्या परवानगी घेऊन गौतमी पाटलाचा कार्यक्रम कुरुंदवाड यात्रेला लावण्यात येणार आहे. त्यामुळे लोकांना याचा लाभ घ्यावा आणि कोणतीही शुल्क न घेता हा कार्यक्रम गौतमी पाटलांचा लोकांना बघण्यास यावा, यासाठी आम्ही हा कार्यक्रम लवकरच लावत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.